शिरूर लोकसभा मतदारसंघात चुरशीच्या झालेल्या लढतीत डॉ.अमोल कोल्हे यांनी जोरदार मुसंडी मारत दुसऱ्यांदा विजयश्री खेचून आणत प्रचंड बहुमतांनी विजय मिळवल्यामुळे शिरूर तालुक्यातील सणसवाडी या ठिकाणी भंडारा उधळत, तुतारी वाजवत, एकमेकांना पेढे भरवत विजयोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी Pune जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य पंडित दरेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दत्तात्रय हरगुडे, सावता परिषद जिल्हा अध्यक्ष गोरक्ष भुजबळ, सुहास दरेकर, सुखदेव दरेकर, शिरूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष वैभव यादव, ॲडव्होकेट विजयराज दरेकर, माजी चेअरमन नामदेव दरेकर, विकास हरगुडे, श्याम दरेकर, निलेश दरेकर, संभाजी साठे आदींसह मान्यवर आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. प्रतिनिधी प्रमोद कुतवळ, NTV news Marathi, Sanaswadi, Pune.